परवाना रद्द करण्याच्या मुद्द्यावरून शिवसेना नेते रामदास कदम यांनी आमदार अनिल परब यांना प्रत्युत्तर दिलंय सावली बारच्या बाबतीत अनिल परब बदनामी करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय सावली बारच्या बाबतीमध्ये अर्धवट वकील अनिल परब यांच्याकडून हेतू पुरस्कार उलट सुलट बातम्या देऊन सातत्यानं मीडियामध्ये आमची बदनामी करण्याचं आहे आता त्यांचं म्हणणं आहे की मला लायसन्स जमा केले तर लायसन्स तुक मला राजीनामा पाहिजे तू राजीनामा मागणार कोण संबंध काय तिथे येतो खोटे आरोप करायचे आणि राजीनामा मागायचे असं असेल तर या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री पण शिल्लक नाही ना भाप दाखवून साध्य खांना मी आज पुन्हा एकदा आपल्याला मुद्दाम सांगतोय ही अग्रीमेंट बघा ही आगीमची कॉपी आहे त्याच्यामध्ये शेवस शेट्टींचं नाव आहे शेवस शेट्टींचं नाव आहे यामध्ये कॉलम सहा मध्ये असं म्हटलेलं आहे यापुढे धंदा चालवण्यासाठी कबूल कवित आहे की चालवण्या कबूल कवित आहे की कोणताही बेकायदेशीर धंदा मी जागे जा सदर जागेत चालवणार नाही कलम सहामध्ये लिहिले आणि केवळ यामध्ये दिलेल्यानुसार हॉटेलचा धंदा सदर जागोतून जागेतून मी चालवीन आणि कोणताही कोणतीही शर्त या कारनाम्यातील ज्याचे उल्लंघन धंदा होईल होईल असं मी करणार नाही असं कलम सहा महिने म्हटलंय कलम सात मध्ये त्यांनी म्हटलंय धंदा चालवणार येथे मालक यांना हमी देत आहेत की सर्व कुत्ते कोणतेही जी केलेली असतील फौजदारी किंवा दिवाणी कायदेशीर कारवाई दंड आणि इतर दावे धंदा चालविताना जर कोणतेही केलं गेलं कोणत्याही अधिकारकडून तर त्याला धंदा चालवणारे हे जबाबदार असतील धंदा चालवणारे हे जबाबदार असतील असतील जबाबदार असतील आणि ग्राहक यांना कोणतेही मालक यांना कोणतीही जबाबदारी देणार नाही किंवा कोणतेही मालकाची जबाबदारी राहणार नाही याला पूर्णपणे जबाबदार धंदा चालवणारा असेल कलम सहा सात मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे आणि असं असताना ज्या वेळेला पोलिसांनी कारवाई केली आणि स्पष्ट झालं की त्यामध्ये अखिष्टा फक्त नसून अन्य काही गोष्टी तिथे आढळल्या त्यावेळेला आम्ही तात्काळ त्याला त्या ता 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 हॉटेलमधून बाहेर काढला त्याला टर्मिनेट नोटीस -नो दिली हे ते तेव्या सहाला लायसन्स जमा केलेले आहेत आणि या महासेबाने विधानसभेत कधी कधी काढलं अठरा सात अठरा तारखेला विधिमंडळामध्ये काढलं त्याच्या आधीच तेव्हा तारखेला हे दोन्ही लायसन्स आम्ही जमा केले आहेत हा बसा भाव खाऊन जातोय जसं का मी विधिमंडळामध्ये विषय काढला म्हणून लायसन्स जमा केले आहेत ना नाही चूक आम्ही नीतीमत्ता म्हणून जवळला मला आढळलं तत्काळ टर्मिनेट केली हे दोन्ही लायसन्स पोलिसांकडे जमा केले आणि हॉटेल बंद देखील तात्काळ केलं दोन महिने आधीच दोन महिने आधीच हॉटेल बंद करून टाकलं आणि दीड महिन्यानंतर या महाशयाने आणि म्हणून या हॉटेलचा आणि गैराज्यमंत्री योगेश कदम यांचा दुरानवीत संबंध नाही काय संबंध येतो राजीनामा देण्याचा एखादी व्यक्ती महिला का धंदा करू शकत नाही का व्यवसाय करू शकत नाही का आणि ज्यांनी चालना व्यक्ती आहे बघा यामध्ये ऑफ स्किन डान्स इन हॉटेल दोन हजार सोळा चे ऍक्ट मध्ये कलम आठ मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे कलम आठ मध्ये स्पष्ट म्हटलं आहे नियम सोळा मध्ये की जो जी व्यक्ती जो इसम सदा हॉटेल चालूच असेल पूर्णपणे जबाबदारी त्याचीच असेल असं नियम आठ मध्ये स्पष्ट म्हटले जाय आणि हे महाशय हे दारूचा सांगतायत ते मुंबई हॅड सांगतायत ते महाशय दिसापूर आहेत आपल्या सगळ्यांची आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की पुन्हा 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 ते विषय येत आहेत तुम्ही लायसन्स जमा केले लायसन्स जमा केले आम्ही जमा केलेले पहिल्या पत्रका मध्ये मी सांगितलं पहिल्याच मध्ये मी सांगितलं मला पुन्हा पुन्हा मुंबईतून सगळे फोन हो येत आहेत अनिफ मासे कोण अनिफ अनिल देव आहे का भगवान आहे का जो विधिमंडळामध्ये हा विषय काढतो नियमाच्या जा बाहेर जाऊन काढतो एखाद्या जा सदस्याला नोटीस पस्तीस ची नोटीस न देता हा विषय काढतो आम्ही आता विधानसभा अध्यक्षांना पथक दिलंय नियमबाह्यपणे त्यांनी विधिमंडळामध्ये केलेले आयोग हे पटलावरून तात्काळ काढून टाकावे त्यांनी पस्तीची नोटीस दिली नव्हती आणि ज्याच्यावरती आपण आयोग करतो तो जर सदस्य सभागत नसेल तर त्याच्यावरती आयोग करता येत नाहीत आणि म्हणून बेकायदेशीरपणे या अर्धवट वकिरांनी जे आरोप केलेत ते सभागाच्या पटलातून तात्काळ काढून टाकावं म्हणून आम्ही सन्मान्य अध्यक्ष सभापतींना अर्ज दिलेला आहे पत्र दिलेलं आहे अजून अध्यक्ष महोदय मुंबईला आले नाहीत त्यानंतर पुढचा योग्य निर्णय होईल पुढचा योग्य निर्णय होईल पण एक गोष्ट मी आपल्याला सांगतो या गोष्टीचा कुठंही आम्ही पाठिंबा दिलेला नाही आम्ही आत्तापर्यंत स्वच्छपणे जगलोय ज्याला चालवाई दिलं होतं हॉटेल त्यांनी जर का नालायकपणा केला असेल अनाधिकृत काम केलं असेल तर त्याच्यावर तात्काळ आम्ही कारवाई केली लायसन रद्द करून टाकले त्याला बाहेर काढून टाकला आणि या मंत्र्यांचा त्याशी या घोट घटनेशी गाडीचाही संबंध येत नाही राजीनाम्याचा संबंध येत नाही ह्याला राजीनामा हवेत म्हणून तुम्ही द्या अरे वा काय खवं आहे काय मंत्रीपद असून मिळतात का, का? का, का? तुमच्या नशिबात नाही पण तितक्या संघर्षाने ज्यांनी आमदारकी पुन्हा तुम्ही प्रयत्न केलेत योगेश कदमांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरे आणि अनिल बाब यांनी जंग जंग पछाडले असं असताना देखील ते निवडून आलेत आणि फक्त आपण पाहतोय मागच्या चार वर्षापासून फक्त उद्धव ठाकरे आणि अनिल बाब हे फक्त योगेश कदमांनाच टार्गेट करत आहेत विधान मंडळामध्ये गेल्यापासून पहिल्या दिवसापासून अनिल परब हे फक्त योगेश कदम यांना टार्गेट करत आहेत उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी आणि मी एवढं सांगेन उद्धव ठाकरे असू देत अनिल परब असू देत तुमची स्वप्न कधी साकार होणार ना का नाहीत कावळ्याच्या वगैरे कोण त्याची दखल घेत नाही तर त्यांनी कि त्यांनी किती कावकाव केलं आम्ही याची दखल घेत नाही आम्ही आणखी अधिक जोमान काम करणार योगेश कदम आणखी जोवान काम करणार जनसेवा जनसेवा या माध्यमातून जे काम गेल्या अनेक वर्षापासून आमचं चाललं आहे त्यामध्ये कुठंही आम्ही थांबणार नाही कुणी वंदा कुणी नंदा जनसेवा हाच आमचा धंदा याच माध्यमातून भविष्यामध्ये पुन्हा आम्ही आमच्या कामाची सेवेची जनसेवेची वाटचाल चालू आहे आम्ही डान्स बाय सारखे धंदे आम्ही कधी केलेले नाहीत त्याला पाठिंबा कधी दिलेला नाही आम्ही लोकांचे संसार कधी उद्ध्वस्त केले नाही आम्ही लोकांचे संसार बसवल्याचं काम आतापर्यंत केलं आहे एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगेन आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगेन आणि म्हणून ही त्यांनी अनियमित जी केली होती त्याच्यावरती तात्काळ आम्ही कारवाई केलेली आहे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल